हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज बघा मी लाईट बिल घ्यायला खाली गेले होते आणि तिथं बघितलं बाकीच्यांचं लाईट बिल आणि माझं लाईट बिल. म्हणजे मी सगळ्यांचं बघत असते कुणाला किती येते असं तर मी रोज नाही बघत, पण अशी नजर आपली जातीच की आपलं चेक करता करता. आणि हे बघा, हे माझं आहे. अख्ख्या बिल्डिंगमध्ये सगळ्यात कमी लाईट बिल मलाच येतं. सगळ्यात जास्त तर माझंच घरामध्ये लाईट यूज होत असेल, कारण शिलाई मशीनच मी आठ आठ दहा दहा तास वापरते आणि सोबत आता वॉशिंग मशीन वगैरे सुद्धा आहे. पण ठीक आहे, कमी येतं, मलाच कळत नाही मी इतकं जास्त वापरते तरी. मला वाटतं ना फ्रीज वगैरे मी थोडासा मेंटेन ठेवते, कारण फ्रीजमध्ये माझ्या बर्फ वगैरे होऊ देत नाही आणि त्यामुळे मी लक्ष ठेवत असेल, त्याच्यामुळे बहुतेक कमी येतं. तर आता ना मला बरेच कमेंट येतात की ऑर्डर पॅकिंग कसं करते हेच ते, तर त्यावरती मी सेपरेट असा डिटेल व्हिडिओ टाकेन की ऑर्डर घ्यायची कशी, पॅक कशी करायची, रिसीव कशी करायची, पेमेंट मेथड कशी करायची, सगळं. फक्त आता माझं इथं सकाळी सकाळी बघा मला सगळं ऑर्डर पॅक करायचं चाललं होतं, कारण बोरणांचे इतके जास्त ऑर्डर्स होते ना, ए म्हणजे खूप घाई करत होते, पुढचे समोरचे पण खूप घाई करत होते, त्याच्यामुळे मला अगदी जास्त वेळ घालून त्याच्यामध्ये मला शिवाव्या लागल्या फ्रॉक. थोडं खरं तर दोन दिवस माझी थोडीशी खूप तारांबळ उडाली, जास्तच कामाचा लोड आला होता, कारण मग नंतर लेट जाऊन काहीच फायदा नव्हता. चार तारखेपर्यंतच बोरनान करू शकता आणि प्रत्येकानं डेट ठेवलेली असते आपल्या आपल्या बोरनांची, त्यामुळे मग त्यांना त्या त्या पिरियडमध्ये पोहोचायला पाहिजे त्यांच्याकडे. त्याच्यामुळे मी इथं घाई करत होते, समोरूनच घाई करत होते की अर्जंट आहे अर्जंट आहे वगैरे, तरी मी एकाकडून सुद्धा अर्जंट चार्ज घेतलेला नाही आहे. जी किंमत आहे त्याच किंमतमध्ये केलं. आता मला थोडंसं जागून करावं लागलं रात्रीचं, पण ठीक आहे, चालतंय, हे सगळं चालायचं. आणि त्याचसोबत मी आता बाकीच्यांची सुद्धा म्हणजे डेट दिली होती की ह्या ह्या तारखेला तुमचा ड्रेस भेटेल, त्या तारखेला तुमचा ड्रेस भेटेल, त्याच्यामुळे मग ते पण इथं पॅकिंग करायचं चाललेलं होतं. तर ह्या आधीसुद्धा सेम हे ड्रेस ना या आधी पण दोन गेलेले होते, आता हा तिसरा होता. याच्यानंतर आता बघू ह्या साडीतून दुसरा अजून येईलच, कारण बऱ्याच जणांना ही साडी जास्त आवडते आणि कारण की हा लुक पण छान दिसतोय आणि शाईन पण करते साडी, क्वालिटी पण साडीची चांगली आहे, हलकी वगैरे नाही आहे. तर हे मी अशा प्रकारे घडी घालते, त्यानंतर प्लॅस्टिकच्या पॅकमध्ये पॅक करते, मोठे असेल तर, छोटे असेल तर मग आता तरी माझ्याकडे पॅकिंगसाठी जे स्टे-, स्टेशनरीमध्ये जे बॅग भेटतात ना छोट्या छोट्या त्याच आहेत. आणि त्याच्यानंतर आपलं पॅकिंगसुद्धा चांगलं येणार आहे. आता मी जसं होतं आहे ना तसं पॅक करते, एवढं नॉलेज नाही आहे मलासुद्धा, पण कस्टमर खूप समजून घेत आहेत, कोणी असं म्हणजे म्हणत नाही की असं पॅक केलं तसं पॅक केलं, कारण की मलाही इतकं काय असं घडी वगैरे कशी घालावी प्रॉपर एवढं असं नॉलेज नाही दुकानवाल्यासारखं, पण मी शिकणार आहे हळूहळू, एक दिवस पूर्ण त्यासाठीच देणार आहे. फक्त आता हा थोडासा कामाचा संक्रांतीचा लोड गेला ना, मग मी त्याच्यानंतर ते सगळं शिकणार आहे हळूहळू की घडी आपल्याला कशी घातली पाहिजे, कसं केलं पाहिजे, हे सगळं शिकणार आहे.
तर आज बघा, आज मोठा एक ड्रेस होता, बोरनांचे दोन फ्रॉक होते, पोटली बॅगची एक होती आणि ताटाच्या रुमालावरची एक होती, सोबत टोपड्यांच्या तर चार पाच तर असतातच. आणि त्याच्यासोबत हे पण होतं आज कमरेच्या पिशव्यांची पण सहाची ऑर्डर होते. तर ऑर्डर मी सगळं पॅक केलं आणि रुद्र घरी होता, त्याच्यामुळे मग त्याला आता मला कोणाकडे तरी ठेवणं गरजेचं होतं. तर मग रुद्राला इकडे ठेवून मी गेले होते, पार्सल जमा करून आले. मला वाटलं रडेल, पण तो इथे निवांत खेळत बसला होता, कारण फर्स्ट टाईम मी त्याला कोणाकडे तरी ठेवून गेले होते. आणि तिकडनं आली आणि मग ती गुंचीची ऑर्डर होती ना, ती कंप्लीट केली.
जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कविता कुता
नाही रे, मी शिकू तुला. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर वि- ठीक आहे, माझ्या मागं बोल ना.
तुझं मागं बोलतो. जय हनुमान ज्ञान
हा बोल. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर,
जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कविता जय कपीस लोक उजागर वाजिस रामा माता तुमोरा रामा अरे
रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी, कुमित निवार सुमित के संगी, कंचन वरन विराज सुबेसा,
अरे इतना तक इतना तक बोलना है, अरे इतना तक ही बोलना है, बाकी तो
कानन कुंडल कुंचित कैसा. ठीक आहे ठीक आहे, तुला हा तुला जेवढं येतं तेवढं बोल. हा ठीक आहे. हा हा.
जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कविता कुतागर
जय कपीस तिहु लोक उजागर. हा.
जय हनुमान ज्ञान गुण सागर जय क जय पिस्तला कुठागर राम
रामदूत अतुलित बलधामा,
राम दात नाथ निस्तित रामा नशी नुंदी नतिंद रामा लामे नंदी नंदी नीलुमेशा नंदा नंदी रानी रामे नंदी नंदी लालुमेशा नंदी नंदी रानी
जटाटवीट वल्लरी म्हण बरं. जटाटवीट वल्लरी विराजमान मर्दिनी.
तुम्ही बोलता
ठीक.
तो ताता विठ्ठलाचे मत महापाणी कस्तले वेले वेले मला मी सांगता तुमचं आणि मत्त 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 चालू तर झालं.
मग <laughs> तर मग ठमट ठमट टमट आज आहे पुढे. पूर्ण नाही बोलत तो, अर्धच बोलतोय काहीतरी टॅडमॅड टॅडमॅड.
ते ताता विठ्ठल
ठीक आहे. आहा टमाटर बोल. आहा टमाटर बडे मजेदार.
थांब.
हम्म?
ती ताता विठ्ठलाचं.
रुद्राची सिंगिंग कॉम्पिटिशन होती चोवीस तारखेला, त्याचीच तयारी मी त्याच्याकडून करून घेत होते. पण ठीक आहे, पोस्टपॉन्ड केलं त्यांनी, बरं झालं, थोडंसं अजून टाईम दिला. तसं त्याचं पूर्ण पाठ झालेलं होतं, पण ठीक आहे, आता त्यांनी बारा फेब्रुवारीला टाईम दिलेला आहे. कारण मुलांची ना खूप म्हणजे थकली होती मुलं स्पोर्ट डेमुळे, त्याच्यामुळे मग ते बोलले की तरी असं काय आज कन्फर्म होतं, कालच त्यांनी सांगितलं. मी प्रॅक्टिस चालू केली होती, सगळं लिहूनही काढलं की त्याला कोणतं नेमकं सॉन्ग मला घ्यायचं आहे. मी दोन तीन सॉन्ग काढली, ती त्याला पहिल्यांदा वाचून दाखवली की बाबा कोणतं तुला बरं पडतंय, इंग्लिशमधून बोलशील की हिंदीमधून बोलशील, असं त्यातला त्याला जसं बरोबर वाटेल तसं मग मी करत होते. आणि मग त्याच्यानंतर पोस्टपॉन्डचा मेसेज आला, म्हटलं बरं झालं, अजून थोडंसं त्याची व्यवस्थित रिहर्सल होईल, प्रॅक्टिस झाली म्हणजे कसं होईल, थोडंसं सुरात बोलता येईल त्याला सॉन्ग.
तर त्याच्यानंतर इथं बघा माझे इथं पॅन्ट फिटिंग करायचं चाललं आहे. जरी माझं आता ऑर्डरचं काम असलं तरी मी इथं जवळचं काम सोडलं आहे असं नाही आहे. घरातलं जे शेजापाजाऱ्यांचं म्हणजे जवळच्यांचं जे असतं तेही करते. आज एकूण पाच पॅन्ट मला आत आतल्या साईडनी डबल शिलाई करायची होती. तुम्हाला सांगते गंमत ह्या पॅन्टची. ही पॅन्ट ना झुडिओमधून झुडिओमधून घेतलेल्या आहेत. सर्व पॅन्ट अगदी ब्रँडेड आहे, त्याच्यावरती स्टिकर वगैरे होते. आणि कस्टमरला विचारलं की प्रत्येक पॅन्टला वेगवेगळा कलर, ज्या त्या कलरचं यूज करू का धागा. आणि मग मी कलरची जर धागा वापरायचा असेल मग बॉबिनमध्ये धागा भरा, वरती धागा बदला, काम जास्त वाढतं. त्याच्यामुळे मी मग पंधरा रुपये सांगते फिटिंग करायला, म्हणजे डबल शिलाई असो नाही तर फिटिंग असो दोन्हीलाही. आणि एकच कलरचा धागा वापरायचा असेल तर मग मी दहा रुपये घेते. तर त्या कस्टमरला मग मी विचारलं, आल्या होत्या की मॅचिंग धागा वापरू की एकाच धाग्याने सर्व पॅन्टला चालेल. मग त्या बोलल्या पैसे किती घेणार, तर म्हटलं मॅचिंग धागा असेल तर पंधरा घेईन आणि कलरचा नसेल एकच धागा वापरायचा असेल तर दहा घेईन. तर त्या बोलल्या काय नाही चालतंय, एकच धाग्यावरती कर. तर बघा झुडिओमधून एवढी चांगली ब्रँडेड पॅन्ट घेतली आणि फिटिंग करायच्या वेळेस म्हणजे मॅचिंग धागासुद्धा वापरू शकत नाहीत, एवढं म्हणजे बार्गेनिंग करतात. खरंच म्हणजे खरं बायका बायका असतात बरं का, बायका कुठं कसं वाचवतील काय करतील काही सांगता येत नाही. तर एकूण पाच पॅन्ट होत्या, पटापट होऊन गेलं, जास्त वेळ नाही जात. जर एकच धागा वापरायचा असेल फक्त ते उलट सुलट करा, त्याच्यामध्येच टाईम जातो, कारण त्यांनी जसं दिलं आहे तसं आपल्याला रेडी करून द्यावं लागतं. परत शिलाई मारून परत त्याला सरळ करा, नंतर त्याची फोल्ड करा व्यवस्थित, त्याच्या बॅगमध्ये त्यांच्या भरून ठेवा. नाहीतर मग एकात एक एकात एक झालं ना की कोणतं कोणत्या कस्टमरचं आहे तेही मला कळत नाही कधी कधी असं होतं. त्याच्यामुळे मग मी पटकन ते ते काम तेव्हा तेव्हा करते आणि सगळं भरून ठेवते. आणि सोबतच तुम्हाला इकडे साईडला फ्रॉकही दिसत आहेत, ते सुद्धा चालूच आहे काम ह्याच्यासोबतच, पण म्हटले हे आधी करावं कारण त्यांना घाई होती, त्यांना जायचं होतं. दुसऱ्या बिल्डिंगमधल्या होत्या, इकडे त्यांच्या फ्रेंडकडे आल्या होत्या, तर त्यांनी ते दिलं होतं. म्हटलं मी दहा पंधरा मिनटं बसते, तोपर्यंत तुझं उरक आणि मग मला कॉल कर झालं की. तर आता हे पटपट मी सगळ्या पॅन्ट करून घेते.
तर आता ही आहे ना ती दुसऱ्या दिवशीची क्लिप आहे. सकाळ सकाळी रुद्राचं आलं होतं पार्सल, बॉल मागवला होता त्यानं. त्यानं काय केलं ना, त्याने कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये फुटबॉल मागवला होता, सफेद व्हाईट कलरचा होता. पण आम्हाला माहीतही नाही की त्यानं कधी ऑर्डर केलं. घरी आल्यानंतर मला कळलं की ह्यानं हे ऑर्डर केलं आहे. कारण इतका हुशार आहे ना, कसं शिकतो काय माहीत. बऱ्याचदा अजून एकदा त्यानं असं केलं होतं, टेंट हाऊसच मागवला होता, तो तर न ओपन करताच मी रिटर्न दिलता. पण फुटबॉल म्हटलं ठीक आहे चालतंय, कारण त्याच्याच पहिला होता ना तो, आत्ताच जस्ट हवा गेली होती त्याची म्हणजे. तर मग ठीक आहे म्हटलं चालेल. पण त्यानं जो मागवला होता तो कॅश ऑनमध्ये केलता तो केलता आणि जास्त पैसेवालासुद्धा घेतला होता. त्याच्यामुळं मग त्याला गो लाडीगोडी लावली, रिटर्न दिला. आणि सेम त्यातलाच तोच क्वालिटी तोच प्रोडक्ट आहे, फक्त कमी किमतीमध्ये होता, तो घेतला. आणि ह्याच्यावरती सुपरमॅन तरी होता, तो तर प्लेन होता तरीसुद्धा. आणि पाय पंप वगैरे सेमच होता. ह्याच्यासोबत दोन पिन पण आहेत हवा भरण्यासाठी, एखादी हरवली तरी दुसरी वापरू शकतो. ह्याच्यासाठी दोन दोन पिन पण दिल्या होत्या त्यांनी. आणि क्वालिटी खरंच छान होती बरं का.
तो ये मेरा नया फुटबॉल है सुपर और और ये कभी गंदा भी नहीं आता है। रुक जाओ, मैं तुम्हें खेल कर दिखाता हूँ। देखा देखा गाइस, कितना अच्छा बॉल है मेरा, देखा।
त्यानंतर बघा दुपारपर्यंत हा पण साडीचा ड्रेस आहे, तोही रेडी झाला होता. मोठी साईज आहे पण मी तरीही घातला, कारण कस्टमरला फोटो व्हिडिओ बघायचे होते त्याच्यामुळे. आणि माझा मोबाईल आहे ना जास्त क्वालिटीवाला नाही आहे, अगदी जसं रिअल आहे ना तसंही नाही दिसत, थोडंसं ब्लरच दिसतं. नाहीतर जर चांगला मोबाईल असताना म्हणजे क्वालिटीवाला तर हा फोटो हा व्हिडिओ इतका जास्त चांगला दिसला असताना की म्हणजे सगळ्यांनी बघितता क्षणी सगळ्यांना आवडला असता. पण तरी ह्याच्यामध्ये मी जसं रिअल आहे तसं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर आता मला कमेंट करून सांगा की माझं फिनिशिंग वगैरे बरोबर येतं आहे का, कारण मी माझ्यातले दोनशे टक्के देते, खूप वेळ लावते, जवळजवळ तीन चार तास मी हा ड्रेस शिवत होते. आणि बेल्ट दिल्यासोबत जेणेकरून कस्टमर टू इन वन वापरू शकतील ह्यासाठी. तर कसा झाला मला कमेंट करा. आणि आजचा ब्लॉगसुद्धा आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.